Ahilyanagar महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या नियुक्ती चौकशीचे राज्य निवडणूक आयोगाने आदेश दिलेत. याबाबत निवडणूक आयोगानं अहवाल मागवलाय. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या नियुक्तीवर घेण्यात आलेल्या आक्षेपांकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीतील नगर विकास विभागाने दुर्लक्ष केलंय. राज्य निवडणूक आयोगाने दोन वेळा याबाबतचा अहवाल पाठविण्याचे आदेश नगर विकास विभागाला दिले होते, पण या विभागाने त्यावर काहीच कार्यवाही केली नाही आणि एक प्रकारे निवडणूक आयोगाच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने आता पुन्हा तिसऱ्यांदा नगर विकास विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांना पत्र पाठवलं असून तातडीने यशवंत डांगे यांच्या नियुक्तीवरील आक्षेपांची सविस्तर चौकशी करून नियमानुसार पुढील आवश्यक कार्यवाही करावी आणि अहवाल पाठविण्याचे आदेश दिले. या आदेशावर नगर विकास विभाग आता काय कार्यवाही करते हे पाहणं उत्सुकतेचं झालंय. तर नगरमधील सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी आयुक्त डांगे यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या शिफारशीमुळेच डांगे यांची अहिल्यानगर महानगरपालिकेत नियुक्ती झाली असून ते मनपा कामकाजात पक्षपातीपणा करतात असा दावा या आक्षेपात शाकीर शेख यांनी केलाय. सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी मनपा आयुक्त डांगे यांच्या नगर मनपातील नियुक्तीला 24 मे 2025 रोजी आक्षेप घेतला होता. त्यावर राज्य निवडणूक आयोगाने 4 जून 2025 रोजी नगर विकास विभागाला पत्र पाठवत डांगे यांच्या नियुक्तीवर घेण्यात आलेल्या आक्षेपांची चौकशी करून नियमानुसार कार्यवाही करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यावर नगर विकास विभागाने काहीच कार्यवाही केली नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने पुन्हा 10 ऑक्टोबरला नगर विकास विभागाला दुसरं पत्र पाठवत कार्यवाहीच्या सूचना केल्या होत्या, मात्र त्याकडेही दुर्लक्ष करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर शेख यांनी निवडणूक आयोगाकडे पुन्हा 16 ऑक्टोबर रोजी तक्रार करून आयुक्त डांगे यांच्यावर नगर विकास विभागानं कुठलीच कार्यवाही केली नसल्याने त्यांनी नगर मनपाची प्रभाग रचना करतानाही पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या दबावाला बळी पडून विरोधक उमेदवारांच्या प्रभागांची मोडतोड केल्याचा दावा केलाय आणि डांगे हे पक्षपातीपणे काम करतात असंही त्यांनी आपलं म्हणणं मांडलंय. तर निवडणूक आयोगाने त्यांच्या या तक्रारीची तातडीने दखल घेतली आणि नगर विकास विभागाला तिसरं पत्र पाठवत तातडीनं या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून नियमानुसार आवश्यक पुढील कार्यवाही करून अहवाल देण्याचे आदेश दिले. त्यामुळे आता या पत्रावर नगर विकास विभागाद्वारे काय कार्यवाही होते आणि राज्य निवडणूक आयोगाला काय अहवाल पाठवला जातो याची उत्सुकता वाढली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.